नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिक्षकांच्या अभावामुळे पिंपळगाव कोहळी येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेने केला शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवावर बहिष्कार. शाळा समितीने घेतला ठराव. पंचायत समिती लाखांदूर अंतर्गत पिंपळगाव कोहळी येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या समितीने केंद्रीय शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात सहभाग घेणार नसल्याचा ठराव घेण्यात आला आहे. शाळेत शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावे या मागणीकडे पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी यांनी दुर्लक्ष केल्याच्या कारणावरून क्रीडा स्पर्धावर हा बहिष्कार टाकण्यात आला आहे. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा असून सातव्या वर्गापर्यंत शिक्षण दिले जाते. मात्र वर्ग 7 अन शिक्षक 4 अशी अवस्था असल्याने शाळेत विद्यार्थ्यांसोबत खेळ खंडोबा केला जात आहे. शालेय शिक्षण समितीने वारंवार गट शिक्षणाधिकारी यांना शिक्षकांची मागणी केली, मात्र पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांनी दुर्लक्ष केले आहे. येत्या 20 तारखेपासून चिचोली येथे केंद्र क्रीडा संमेलन आयोजित करण्यात आला असून यात जोपर्यंत शिक्षकांच्या नियुक्त्या होत नाही तोपर्यंत पिंपळगाव कोहळी येथील विद्यार्थी सहभाग होणार नाही असा ठराव शालेय समितीने घेतला आहे. या बहिष्कारामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ माजली आहे. मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या सभेत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण मडकाम, उपाध्यक्ष ज्योती परशुरामकर, सुमेध लडे, विशाल लांडगे, स्वाती गजभिये, सेवक बावणे यासह सदस्यांच्या सह्या ठरावावर आहेत. शिक्षण विभाग या गंभीर बाबींकडे लक्ष पुरवून शिक्षकांच्या नियुक्त्या करणार काय, असा प्रश्न विचारला जात आहे.